नमो बुद्धाय, जय भीम. नमस्कार मित्रांनो. महाराष्ट्राला परिचित असलेले एक भीम शाहीर, लोककवी, गीतकार आदरणीय जनिकुमार कांबळे साहेब आपण सर्वजण ओळखता, ते माझ्या सोबत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना सर्वप्रथम जय भीम करतो.
जय भीम, जय भीम,
जय भीम.
केल्या उपकाराची, केल्या उपकाराची त्या भीमरायाची, केल्या उपकाराची त्या उपकाराची, जाण ठेवाया हृदयी थोडी, अहो जाण ठेवाया हृदयी थोडी, अहो राया बघा, अहो राया बघा सजली कशी भीमवाडी.
त्या भीमरायाची वा वा,
अहो समजदार समजदार समजे ना समजावणे, समजदार समजे ना समजावणे, ऐके ना कुणाच कुणी.
अकरा नमो बुद्धाय, जय भीम. नमस्कार मित्रांनो. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी समाजभूषण तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. आपण पाहताय माझ्या सोबत कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील फोंडा येथील महाराष्ट्राला परिचित असलेले एक भीम शाहीर, लोककवी, गीतकार आदरणीय जनिकुमार कांबळे साहेब आपण सर्वजण ओळखता, ते माझ्या सोबत आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना सर्वप्रथम जय भीम करतो. अरे जय भीम बोला साहेब.
जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम. आपल्याला माहित आहे मित्रांनो की आदरणीय जनिकुमार साहेबांचं गाऊ गाणी युगंधराची एकशे एक गाण्यांचं सप्तरंगी कलरमध्ये त्यांचा गीत संग्रह प्रकाशित झालेला आहे. अलीकडेच हा गीत संग्रह त्यांचा प्रकाशित झालेला आहे. या गीत संग्रहाला आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक आणि पॅन्थर नेते ज वि पवार यांची प्रस्तावना लाभलेली आहे आणि सुप्रसिद्ध कवी, लेखक, नाटककार प्रेमानंद गजबी या दोन मान्यवरांनी, साहित्यिक जवी पवार आणि कवी लेखक नाटककार प्रेमानंद गजवी या दिग्गज मान्यवरांनी आदरणीय जनीकुमार कांबळे साहेब यांच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन केलेलं आहे. आज जनीकुमार साहेब साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. जनीकुमार साहेब आता सत्तर बहात्तरच्या वयोमानाकडे झुकलेले आहेत, परंतु ते भीमशाहीर असल्यामुळे आजही तरुणांना लाज लाजवेल असा त्यांचा प्रवास आहे, त्यांचा उत्साह आहे. आणि Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने आज भेट घेतल्यानंतर पुन्हा एकदा त्यांचं एखादं गाणं, त्यांचं एखादं गीत आपल्या सर्व दर्शकांना पाहता यावं, ऐकता यावं म्हणून आपण हा आज त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की एका दुसरं गाणं तुम्ही महाराष्ट्र संध्याला शेअर करा. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो, मी शालेय जीवनामध्ये बालपणामध्ये साधारण पाचवी सहावी ते वैभववाडी शाळेतल्या आश्रमशाळेत शिक्षण घेईपर्यंत मी सुद्धा गाणी म्हणत होतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी छोट्या मोठ्या काही कवालीचे कार्यक्रम केले, त्यातलं पहिलं गाणं होतं माता रमाबाई म्हणे सर्व बंधू भगिनींना, माता रमाबाई म्हणे सर्व बंधू भगिनींना, पतिदेव हाच माझ्या गळ्यातील दागिना. हे गाणं फार उशिरानंतर मला मला कळलं की जनीकुमार कांबळे साहेबांचं गाणं आहे, त्यांनी गाणी लिहिलेली आहेत. मी अगदी लहान होतो, म्हणजे चौथी पाचवीत असताना मी गाणी म्हणत होतो आणि ते हे पहिलं गाणं होतं. आणि म्हणून मी जनीकुमार साहेबांना पहिले विनंती करणार आहे की तुम्ही लिहिलेलं आणि माझ्या आवडीचं हे जे बोले रमाई परी बोले रमाई माता रमाबाई म्हणे सर्व बंधू भगिनींना, याचं एक कडवं आपण आमच्या दर्शकांसाठी ऐकावं.
जय भीम.
जय भीम. बोला बोला तुम्ही.
माता रमाबाई म्हणे, माता रमाबाई म्हणे सर्व बंधू भगिनीना, की पती देव की पती देव हाच माझ्या गळ्यातील दागिना, पती देव हाच माझ्या गळ्यातील दागिना, पती देव हाच माझ्या गळ्यातील दागिना. पती
बोला बोला, आठव आठवण बोलला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
विसरलो मी.
बोला बोला, तर समोरच बघा, विसरायला जरा हरकत नाही, आठवून बोला. तुमचे चाहते हितचिंतक त्यांना कळू द्या की जनिकुमार साहेबांना आता थोडासा विसरलेत, कडवं आठवत नाही आहे, परंतु ते एवढ्या भारद आवाजामध्ये बोलतायत हेही कळलं पाहिजे. बोले रमाई माता रमा.
पती पती पाठी पती मागे पती पाठी मागे पती देव असताना हाव कशाची धरू, पती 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 असताना हाव कशाची धरू, पती माझ्या
हा, मला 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 जनिकुमार साहेब तुम्हाला तुम्हाला हे विचारायचं आहे की हे गाणं तुम्ही साधारण कुठल्या सालामध्ये लिहिलं होतं?
एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये
एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये त्यांनी हे स्वतः गाणं लिहिलेलं आहे. आणि एक काळ असा होता की ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ह्या कोकणपट्टीमध्ये हे फार गाणं गाजलेलं आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या नंतर आता इतकी वर्ष गेली, त्यामुळं हे गाणं त्यांच्या ऐतिहासिक अशा पुस्तकामध्ये, चोपडीमध्ये छापलेलं आहे, लिहिलेलं आहे.
छापलेलं आहे.
हरकत नाही, आपल्याला हे गाणं पुन्हा एकदा आपण भेटू तेव्हा आपण ऐकू. मी तुम्हाला आता विनंती करेन की आपल्या दर्शकांसाठी, तुमच्या हितचिंतकांसाठी एखादं आज गाणं ऐकवा.
तर मी या ठिकाणी आमच्या आदरणीय तानाजी कांबळे पत्रकार यांच्या आग्रहामुळे मी या ठिकाणी एक गीत सादर करतो. ते भीम जयंती गीत आहे आणि ते हे सुद्धा जयंती गीत, भीम जयंती गीत एकोणीसशे सत्याऐंशीमध्ये मी लिहिलेलं आणि ते या कोकण भागात म्हणजे कणकवली, देवगड या भागामध्ये प्रसिद्ध आहे.
लिहिले तुम्ही?
बऱ्याचशा काही गावामध्ये हे गीत माझं जयंती भीम गीत गातात आणि ते गीत असं आहे.
किलबिल झाली सुरू, किलबिल झाली सुरू, लागली पाखर फिरू.
वा.
किलबिल झाली सुरू, लागली पाखर फिरू. उठा की हो नका करू आडी, उठा की हो नका करू आडी. अहोराया बघा, अहोराया बघा, सजली कशी बौद्धवाडी.
वा वा.
अहोराया बघा, सजली कशी भीमवाडी. अहोराया बघा, सजली कशी बौद्धवाडी.
सुंदर.
चौदा एप्रिल, चौदा एप्रिल तारीख नाही कशी ध्यानी, परंपरेची हो हीन कळा घालविली जानी.
वा वा.
केल्या उपकाराची त्या भीमरायाची, केल्या उपकाराची त्या भीमरायाची, जाण ठेवा या हृदयी थोडी.
वा वा.
अहोराया बघा, सजली कशी बौद्धवाडी. अहोराया बघा, सजली कशी भीमवाडी.
राया बघा सजली कशी बौद्धवाडी.
किलबिल झाली सुरू, लागली पाखर फिरू. किलबिल झाली सुरू, लागली पाखर फिरू. उठा की हो नका करू आडी. अहोराया बघा, सजली कशी बौद्धवाडी. अहोराया बघा, सजली कशी बौद्धवाडी.
सुंदर.
तुम्ही भावकीच्या, तुम्ही भावकीच्या कधीच मीटिंगला नाही, का हो चुकविता वर्गणीचे पैसे काही, का हो चुकविता वर्गणीचे पैसे काही. केल्या उपकाराची, केल्या उपकाराची त्या भीमरायाची, केल्या उपकाराची त्या उपकाराची, जाण ठेवाया हृदयी थोडी.
त्या भीमरायाची. वा वा.
अहो जाण ठेवाया हृदयी थोडी. अहो राया बघा, अहो राया बघा, सजली कशी भीमवाडी. अहो राया बघा, सजली कशी बौद्धवाडी.
राया बघा सजली कशी बौद्धवाडी.
काय झालं गाणं
तर अशा पद्धतीनं अहो राया बघा सजली कशी भीमवाडी हे त्याने गीत घेतलंय आणि या भावकी कोकणातल्या ज्या भावकी आहेत त्या भावकी भावकीच्या विषयी त्याने या गाण्यामध्ये गाण्यामध्ये एक चरण आणलेलं आहे.
गाणं गेलं झटकन. तर माझं हे भीम जयंती गीत झालं.
हम्म, बोला तुम्ही.
तर यानंतर त्या पुस्तकामध्ये अशी अनेक गीतं आहेत, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्यावर. त्याशिवाय बारशाची गीतं आहेत नामकरण विधीच्या संदर्भात, त्याशिवाय गृहप्रवेशाची गीतं आहेत. तर अशा पद्धतीची त्या पुस्तकामध्ये गीतं मी प्रसिद्ध केलेली आहेत. आणि यानंतर एक सुंदर असं एक सामाजिक गीत आपल्या सेवेस मी सादर करतो. समजदार समजदार समजे ना समजावणे, समजदार समजे ना समजावणे, ऐके ना कुणाच कुणी हो.
हलकासा जरी
समजदार समजे ना समजावणे, ऐके ना कुणाच कुणी.
वा.
विचारात आचार नाही कुणाचा, स्थापन करी जो तो पक्ष मनाचा.
वा वा.
विचारात आचार नाही कुणाचा, स्थापन करी जो तो पक्ष मनाचा. नष्ट न झाली प्रवृत्ती जुनी, ऐके ना कुणाच कुणी.
कुणाच कुणी,
समजदार समजेना समजावणे, ऐके ना कुणाच कुणी.
कुणाच कुणी.
भीमाच्या नावाचा धंदा हा दिसतो, भीमाच्या नावाचा धंदा हा दिसतो, भेकड पुढारी इथे मिंदा दिसतो, भेकड पुढारी इथे मिंदा दिसतो.
वा. धंदा हा दिसतो, दिसतो.
तर हा वागण्याची तर तरा वागण्याची तऱ्हा वागण्याची अशी अवगुणी, ऐकेना कुणाच कुणी.
कुणाच कुणी,
समजदार समजेना समजावणे, ऐकेना कुणाच कुणी.
कुणाच कुणी.
बाबांच्या मागे ती झाली दुर्दशा, बाबांच्या मागे ती झाली दुर्दशा, ऐक्याचा केलेला पहा तमाशा, ऐक्याचा केलेला पहा तमाशा. हीन दिनास आता कुणी ना धनी, ऐकेना कुणाच कुणी. समजदार समजेना समजावणे, समजेना समजावणे, ऐकेना कुणाच कुणी.
समजावुनी, समजदार समजेना जाऊनी.
ऐक्याची ठेवा ती दृष्टी विशाल, समतेची धरावी हाती मशाल.
एक सेकंद.
ऐक्या
समते समतेची धरा विशाल मशाल. आपण पाहताय गेली दहा वर्ष झाले मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला, रिपब्लिकन चळवळीला, वंचित समूहाला आज महाराष्ट्रातल्या सर्व जातीयवादी पक्षांनी दुर्लक्षित केलेलं आहे. आणि त्यामुळे जनीकुमार कांबळे साहेबांनी हे जे गीत लिहिलंय त्याचा आणि याचा काही संबंध नाही, परंतु त्यांच्या गीतामध्ये आंबेडकरी चळवळीला कशा पद्धतीनं दुर्लक्षित केलंय त्याचा संदर्भ या गाण्यामध्ये येतो. आणि म्हणून जनीकुमार साहेब पुढे म्हणतात,
ऐक्याची ठेवा ती दृष्टी विशाल, ऐक्याची ठेवा ती दृष्टी विशाल, समतेची धरावी हाती मशाल, समतेची धरावी हाती मशाल. विशुद्धी जनी कुमाराच्या मनी, विशुद्धी जनी कुमाराच्या मनी, ऐकेना कुणाच कुणी. समजदार समजे ना समजावुनी, समजदार समजे ना समजावुनी, ऐकेना कुणाच कुणी, ऐकेना कुणाच कुणी. समजदार समजे न समजावुनी, ऐकेना कुणाच कुणी, हो ऐकेना कुणाच कुणी, हो ऐकेना कुणाच कुणी.
धन्यवाद, धन्यवाद जनीकुमार साहेब, धन्यवाद.
जय भीम, जय भीम.
खूपच छान. आपण बघितलं, आपण सर्वजण जनीकुमार साहेबांचे हितचिंतक आहात. जनीकुमार साहेब आपल्या बहुसंख्य बऱ्याच लोकांचे वैचारिक गुरु आहेत. त्यांनी आंबेडकरी चळवळ गीताच्या माध्यमातून, सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा विचार घराघरामध्ये गीताच्या माध्यमातून त्यांनी पोहोचवलेला आहे. आणि सुंदर असं या ठिकाणी एक गीत त्यांनी सादर केल्यानंतर आपण एक प्रयत्न करूया. ते एकशे एक कवी त्यांच्या पुस्तकाचं आता प्रकाशन झालेलं आहे. अशाच पद्धतीचं एखादं गाणं की ही दोन गाणी झाल्यानंतर, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की अजून एखादं गाणं महाराष्ट्र संध्याने जनीकुमार साहेबांना गायला सांगायला पाहिजे होतं. आणि म्हणून तुमची इच्छा असेल, आवड असेल असं गृहीत धरून मी जनीकुमार साहेबांना पुन्हा एकदा विनंती करतो की एक गीत आपल्या हितचिंतकांसाठी, मित्र परिवारासाठी आपण सादर करावं. काढू नका हो.
भीमरायाची शिकवण मोठी, भीमरायाची शिकवण मोठी कुणाच्या येईना लक्षात. भीमरायाची शिकवण मोठी कुणाच्या येईना लक्षात, कुणाच्या येईना लक्षात गेला जो तो अनेक पक्षात.
वा वा.
कुणाच्या येईना लक्षात गेला अनेक पक्षात.
जो तो
कुणीकडे तिकडे भटकती चोहीकडे, कुणीकडे तिकडे भटकती चोहीकडे, समाजाचे तुकडे अलीकडे पलीकडे, समाजाचे तुकडे अलीकडे पलीकडे. आंबेडकर वादाचे वादळ, आंबेडकर वादाचे वादळ उठविले हो साक्षात, उठविले हो साक्षात गेला जो तो अनेक पक्षात. कुणाच्या येईना लक्षात गेला जो तो अनेक पक्षात. बाबांचे सोडून घर, बाबांचे सोडून घर, म्हणे जो तो माझ खर,
म्हणे जो तो माझ खर.
बाबांचे सोडून घर, म्हणे जो तो माझ खर. मी म्हणतोय माझ धर, मी म्हणतोय माझ धर, हे माझ्या हे माझ्या मंचावर. छोटा मोठा हा मीपणा, छोटा मोठा हा मीपणा, वावर दिसतो काक्षात, वावर दिसतो काक्षात गेला जो तो अनेक पक्षात. गे
वावर दिसतो
काक्षात अन गेला जो तो अनेक पक्षात. कुणाच्या येईना लक्षात गेला जो तो अनेक पक्षात. शील प्रज्ञेचा आगर,
शील प्रज्ञेचा आगर,
बुद्ध करुणेचा सागर,
बुद्ध करुणेचा सागर.
शील प्रज्ञेचा आगर,
बुद्ध करुणेचा सागर.
नका फिरू घरोघर,
अरे नका फिरू घरोघर,
सांगतो जनी कुमार,
सांगतो जने कुमार,
सांगतो जनी कुमार. प्रत्येकाने रूप विसर्जन, प्रत्येकाने रूप विसर्जन करावे बोधी वृक्षात, करावे बोधी वृक्षात गेला जो तो अनेक पक्षात. कुणाच्या येईना लक्षात गेला जो तो अनेक पक्षात.
भीमरायाची शिकवण मोठी, भीमरायाची शिकवण मोठी, कुणाच्या येईना लक्षात.
भीमरायाची शिकवण मोठी, कुणाच्या येईना लक्षात, येईना लक्षात, जो तो अनेक पक्षात, कुणाच्या येईना लक्षात, जो तो पक्षात,
कुणाच्या येईना लक्षात, कुणाच्या येईना लक्षात, गेला कुणाच्या येईना लक्षात, गेला जो तो अनेक पक्षात. कुणाच्या येईना लक्षात, गेला जो तो अनेक पक्षात.
पक्षात. तर धन्यवाद मित्रांनो, एकदम मजा आली, एकदम मजा आली, तुम्हालाही मजा आली असेल. जनीकुमार साहेबांनी खूप सुंदर अशी दोन तीन गीतं या ठिकाणी सादर केली आणि मला आनंद वाटतो. अशी कितीतरी गाणी त्यांनी लिहिलेली आहेत, त्यांनी गायलेली आहेत, परंतु वास्तव्यावर आधारित की आंबेडकरी चळवळ बेदखल करणाऱ्यांसाठी, आपापला आंबेडकरी आपला पक्ष सोडून इतर पक्षात जाणाऱ्यांसाठी जनीकुमार साहेबांनी गीताच्या माध्यमातून इथं जो मोलाचा सल्ला दिलाय, मार्गदर्शन केलंय आणि गीताच्या माध्यमातून प्रबोधन केलंय. मी जनीकुमार साहेबांचं या ठिकाणी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
जय भीम, जय भीम, धन्यवाद.
मित्रांनो, जनीकुमार साहेबांची ही गीतं आपल्याला कशी वाटली त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. जनीकुमार कांबळे साहेबांना आपल्याला त्यांचा संपर्क साधायचा असेल तर ते आपल्याला त्यांचा मोबाईल नंबर सांगतायत, तो आपण लिहून घ्या. जनीकुमार साहेब, आपला नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस सत्तेचाळीस सत्याऐंशी झिरो तीन.
पुन्हा एकदा नंबर ऐका.
त्र्याण्णव बावीस सत्तेचाळीस सत्याऐंशी झिरो तीन.
अशा पद्धतीनं जनीकुमार साहेबांचा हा जो नंबर आहे, ते कधी माझी कव्वाली आहे, माझी गाणी आहेत, मी शाहीर आहेत, मी माझा कार्यक्रम ठेवा असं उभ्या आयुष्यामध्ये कधीही त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी गाणी लिहिली हौसेपोटी, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारापोटी, प्रेमापोटी, बुद्धांच्या विचारापोटी, प्रेमापोटी सगळे अशी असंख्य गाणं लिहिली आणि संधी मिळेल आणि खूप सगळ्या सगळ्या बुद्ध, फुले, शाहू आंबेडकर सगळी गाणी त्यांनी लिहिलेली आहेत आणि अशी संधी मिळेल तेव्हा ते गाणे गातात.
दुसरे गातात, दुसरे गातात काही इकडच्या ज्या कवाल्या आहेत.
आपण जनीकुमार साहेब आता सत्तर बहात्तर वर्षाचे आहेत, खणखणीत आवाज आहे, त्यांना आपण ह्या नंबरवरून त्यांच्या त्यांना तुम्ही शुभेच्छा देऊ शकता, त्यांच्याशी तुम्ही चर्चा संवाद करू शकता. आणि अशा पद्धतीनं Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने हा सगळा संवाद, ही सगळी गाणी आपले लाडके भीमशाहीर लोकशाहीर जनीकुमार कांबळे साहेबांचा संवाद आपण महाराष्ट्र संध्याच्या माध्यमातून या ठिकाणी घडवून घडवून आणला. मी पुन्हा एकदा विनंती करतो की याबद्दल तुम्हाला काय वाटलं त्याबद्दलची आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. पुन्हा एकदा पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीने जनीकुमार साहेबांचं मनपूर्वक आभार. जनीकुमार साहेब, आप जियो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, साल के दिन हो पचास हजार. तुम्हाला उत्तम आरोग्य आणि उदंड असा आयु आरो आयुष्य लाभावं अशा पद्धतीची माझ्या Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला जोडल्या गेलेल्या तेरा लाख पस्तीस हजार दर्शकांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय.
जय भीम, जय भीम, जय भीम. धन्यवाद.